बीड जिल्ह्यातील राख वाहतूक, अवैध वाळू उपसा याबाबत राज्यभर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यात बीड जिल्ह्यात नक्की किती टिप्पर चालतात याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. त्यावेळेला एकट्या बीड जिल्ह्यात 1250 अधिकृत टिप्पर असल्याचं समोर आलंय. मात्र अनधिकृत टिप्पर यापेक्षा दुप्पट असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात बीडमधील टिप्पर राज संदर्भातला एक Specialreport. बीडमध्ये कुणाचा टिप्पर राज? 1250 अधिकृत तर 3000 बेकायदा टिप्पर. राखेच्या धंद्यातून दहशतीचा धुराळा. बीडमधील गुंडाराजची सध्या राज्यभर जोरदार चर्चा सुरू आहे. अवैध वाळू आणि राखेची वाहतूक बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. राखेच्या व्यवसायात शेकडो हायवा टिप्पर असल्याचा आरोप अंजली दमानिया यांच्यासह अनेकांनी केलाय. त्यामुळे बीडमध्ये नेमके किती टिप्पर आहे त्याची माहिती आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून बाहेर आलेला आकडा धक्कादायक आहे. प्रशासनाच्या अधिकृत माहितीनुसार बीड जिल्ह्यात तब्बल 1250 टिप्पर आहेत. बीड जिल्ह्यात गोदावरी पट्ट्यातील वाळू उपशासाठी आणि परळीत औष्णिक विद्युत केंद्रातील राख वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या टिप्परची संख्या तब्बल 1250 इतकी आहे. त्यात सर्वाधिक टिप्पर हे अंबाजोगाई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत असून त्यातील परळी तालुक्यात सर्वाधिक 276 टिप्पर असल्याची माहिती आहे. परळी तालुक्यात 276 टिप्पर, अंबाजोगाई तालुक्यात 204, केजमध्ये 113, धारूरमध्ये 69, माजलगावात 38 तर वडवणीमध्ये 6 टिप्पर आहेत. बीडमधील टिप्परची ही अधिकृत माहिती, मात्र ही माहिती अत्यंत तोकडी असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षात यापेक्षा दुप्पट आणि त्याहूनही जास्त टिप्पर चालत असल्याचं सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळेंनी म्हटलंय.
जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये अधिकृत 1250 टिप्पर आहेत आणि त्यापैकी जवळपास 275 म्हणजे सर्वाधिक टिप्पर ह्या परळी या ठिकाणी अधिकृत नोंदणी झालेल्या आहेत. एवढ्या अधिकृत नोंदणी असताना मात्र मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यामध्ये अवैध वाहतूक करताना दिसतात. बीड जिल्ह्यामध्ये महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या बऱ्याच टिप्पर आहेत असं बोललं जातं.
सामाजिक कार्यकर्त्यांनी बेकायदा टिप्परचा मुद्दा उपस्थित केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अनधिकृत टिप्पर फक्त रात्री वाहतूक करतात. अनधिकृत टिप्परवर नंबर प्लेट लावली जात नाही. खनिज उपशाचा कुठलाही परवाना वाहतूकदाराकडे नसतो. पोलीस आणि महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांचे टिप्पर असल्याचाही आरोप आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून बीडमध्ये हा गोरखधंदा सुरू आहे. महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादानं हे सगळं सुरू असल्याचा आरोप झालाय. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर याची चौकशी सुरू झाली आहे. बीडमधील अवैध वाहतुकीसह बेनामी टिप्परवर कारवाईचा बडगा कधी उगारला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल करोळे, Zee 24 Taas, Beed.